Bhadgaon हादरले! बालवाडीत गेले; घरी परतलेच नाही; दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू. भडगाव शहरात काल हृदयद्रावक घटना घडली आहे. सकाळी बालवाडीत गेलेल्या दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांचा शाळेलगत असलेल्या नाल्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची थरारक घटना घडली आहे. या घटनेने भडगावांसह जिल्हा हादरले आहे. अंश सागर तहसीलदार व मयंक उर्फ संकेत ज्ञानेश्वर वाघ अशा या चिमुकल्यांची नावे असून ते दोघेही महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळाच्या आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमधील बालवाडीतील विद्यार्थी होते. दरम्यान या दुर्दैवी घटनेनंतर पालकांसह संतप्त नागरिकांनी स्कूलमध्ये एकच गर्दी करून आक्रोश व्यक्त केला व मयत बालकाच्या नातेवाईकांनी भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन केले. या प्रकरणी संस्थाचालक मुख्याध्यापिकेवर रात्री उशिराने गुन्हा दाखल करण्यात आले असून एकूण पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तत्पूर्वी नाल्याजवळील संरक्षण भिंत व्यवस्थित नव्हती तर लहान मुलांना वर्गाबाहेर जाण्याची परवानगी कशी? त्यावेळी शिक्षक कर्मचारी कुठे होते? असे प्रश्न आता पालकांमधून उपस्थित केले जात आहे.